नमस्कार, मी डॉक्टर ऐश्वर्या आणि female health series तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही देखील पिरियडमध्ये होणाऱ्या रॅशेसमुळे त्रस्त आहात का? तर तुम्ही एकटे नाही. दहा मधनं प्रत्येक नऊ महिलेला हा त्रास होत आहे. पॅड्समध्ये मुख्यतः bleach rayon, plastic, deodorising agent आणि भरपूर केमिकल्स ह्याचा वापर केला जातो आणि त्यामुळं तिथे ओलावा राहून तिथे इचिंग, रॅशेस, बर्निंग सेन्सेशन आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन व्हायचे चान्सेस वाढतात. महिलांच्या प्रायव्हेट पार्ट्सची त्वचा अत्यंत सेन्सिटिव्ह असते आणि तिथे जर केमिकलयुक्त पॅड्स तुम्ही वापरले तर ते केमिकल्स डिरेक्टली आपल्या बॉडीमध्ये शोषून घेतले जातात. तिथे वापरलेल्या केमिकल्समुळे तुम्हाला वारंवार इन्फेक्शन्स होऊ शकतात, पुढे जाऊन कॅन्सर होण्याची देखील शक्यता उद्भवते. तर ह्या सर्व गोष्टी होऊ नये त्यासाठी तुम्ही योग्य पॅड निवडणं महत्त्वाचं आहे आणि ते पॅड्स योग्य पद्धतीने वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पॅड्सचा वापर योग्य पद्धतीने कसा करावा? तर दर चार ते सहा तासानंतर तुम्ही पॅड्स चेंज करणं महत्त्वाचं आहे. पॅड निवडताना नेहमी पहा की ते कॉटन बेस्ड पॅड आहेत का नाही. पॅड्स व्यतिरिक्त इतरही ऑप्शन्स आहेत जे तुम्ही पिरियड्सच्या वेळेस वापरू शकता, जसं की reusable period pads, period panties, menstrual cups आणि टॅम्पॉन्स. हे इतर ऑप्शन्स इतके सस्टेनेबल आहेत जे तुम्ही चार ते पाच वर्षासाठी वापरू शकता. पहिला पर्याय तुम्ही वापरू शकता तो म्हणजे रियुजेबल कॉटन पॅड्स. तर हे पॅड्स कॉटनपासून बनलेले आहेत, त्याच्यामध्ये रिअब्झॉर्बंट लेअर आहे जेणेकरून पिरियड ब्लड शोषलं जातं. हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे आणि कॉस्ट इफेक्टिव्ह आहे. हे तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकता. दुसरा पर्याय जो तुम्ही वापरू शकता तो म्हणजे पिरियड पॅन्टीज. हे आपल्या नॉर्मल पॅन्टीज सारख्या ब्रीदेबल पॅन्टीज आहेत ज्याच्यामध्ये ॲब्झॉर्बंट लेअर आहे आणि ते तुम्ही पुन्हा वॉश करून वापरू शकता. हे पिरियड पॅन्टीज तुम्ही आरामात दोन ते तीन वर्षासाठी वापरू शकता. तिसरा पर्याय म्हणजे डिस्पोजेबल टॅम्पॉन्स. हे तुम्ही दर चार ते सहा तासानंतर बदलणं महत्त्वाचं आहे. हे कापसाच्या बोळ्यासारखे असतात आणि ते तुम्हाला तुमच्या प्रायव्हेट पार्ट्समध्ये इन्सर्ट करावे लागतात, जे करून जे रक्त शोषून घेतात. टॅम्पॉन्स तुमच्या माइल्ड ते मॉडरेट फ्लोसाठी अत्यंत उत्तम आहे आणि जर काही तुम्हाला स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करायची असेल, वॉटर ॲक्टिव्हिटी करायची असेल तर हे उत्तम पर्याय आहेत. चौथा पर्याय जो तुम्ही वापरू शकता ते म्हणजे मेन्स्ट्रुअल कप्स. मेन्स्ट्रुअल कप्स हे मेडिकल ग्रेडेड सिलिकॉन कप्स असतात जे की तुम्ही तुमच्या वजायनल एरियामध्ये इन्सर्ट करू शकता आणि ते रक्त साठवून ठेवतात. ह्याने इन्फेक्शन, इचिंग, रॅशेस होण्याचे चान्सेस कमी असतात. तुम्ही एकदा menstrual cup इन्सर्ट केलं की आठ ते बारा तासापर्यंत ते रक्त साठवून ठेवतं. मी लवकरच मेन्स्ट्रुअल कपवरती एक पूर्ण डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पॅड्स व्यतिरिक्त इतर पर्याय देखील वापरू शकता. तर तुम्हाला यातला कोणता पर्याय योग्य आणि उत्तम वाटतो हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि जर काही समस्या असतील तर मला मेसेज करू शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.